नांदणी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध व मुंबई येथील जैन मंदिर पाडल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी समस्त मुस्लिम समाज नांदणी व नांदनी येथील सहा मस्जिद आणि गावातील सर्व मुस्लिम तरुण मंडे यांच्या वतीनं जुम्मा नमाज पठण केल्यानंतर भारतरत्न डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळ नांदनी या ठिकाणी दंडाला कायाफीती लावून निषेध सभा घेण्यात आली यावेळी समाजाचे हापीजी रफिक मुजावर व संजय पटवेकर यांनी आपल्या मनोगतातून दहशतवादी आतेक्यांचा आणि पाकिस्तान देशाचा निषेध व्यक्त केला तसेच आजची जुमा नमाज प्रत्येकाने आपल्या हाताच्या दंडाला काही रेबीन फीत लावून अदा केली यावेळी समाजाने चेअरमन श्री हसन मुरसल मजना मस्जिदचे सर्व ट्रस्टी मंडळाचे अध्यक्ष अजहर मुरसल उपाध्यक्ष फिरोज मुरसल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे श्री शेरू शेख खिदमत फाउंडेशनचे मौला साधुले हडको मजीदचे बाबासाहेब पठाण सहारा ग्रुपचे खजिनदार असलम शेख आमदार चिक्कोडे ज्येष्ठ नागरिक शौकत मुरसल दिलावर पटेल मनसूर बांदार मुबारक मुरसल गौस सलमान रमजान कुर्ने बाबासाहेब गडकरी अश्फाक आरिफ जुनैद अरबाज इकबाल साद हाफिजुल्ला जईद रफीक मनसूर शाहनवाज मुरसल अमन अजीम वासिम मुस्तफा चिक्कोडे अयाज रेहान दिलावर बायू मुना बानपट्टी शबीर मुजावर असद शाबीर बबलू अबू इस्रायल युनूस बायसुद शेख नाईक शाहिद नायकवाडी शाहरुख बायूसनदी इम्तियाज जमादार सोहेल मोमीन निहाल हाफीजी जावेद उस्मान पेंडारी, तसेच समाजातील मान्यवर उपस्थित होते